वातावरणामध्ये आपण एकत्र येतोय, एक दुसऱ्यांना भेटतोय. मला वाटतं हा गेट टुगेदरच कार्यक्रम आहे तुमचा. <clears throat> हे होणं खूप गरजेचं आहे. आपण पुढच्या पिढीला काय देऊ शकू की आज कुटुंब व्यवस्था राहिलेली नाही, विखुरलेलं आहे सगळं. आणि आज आपण एकाच कुटुंबाचे नसून किंवा आपण एका रक्ताचे नसून रक्त बनवणारा एक आहे आणि त्यानिमित्ताने आपण आज एक दुसऱ्या सोबत जोडून आहोत आणि एकत्र येतोय. हेच जर आपण पुढच्या पिढीला देऊ शकलो आणि त्यांनी घेतलं तर त्यांचं आयुष्य नक्कीच हे चांगलं घडणार आहे. भारतीय संस्कृती ही त्यांच्यापर्यंत आपण ट्रान्सफर करू शकू. आता मी जिथे जिथे जातो, कुठेही काही कोणी आयुर्वेदिक औषध बनवत असेल तर मी पहिला प्रश्न करतो, हे तुम्ही तुमच्या पिढीला शिकवतायत का? तुमच्या पुढे कुणाला शिकवलं आणि कोण करणार आहे, हे मी त्यांना आवर्जून सांगतो. मी तुमची कला मला सांगा हे सांगत नाही, तुमच्या पिढीत ते पुढे द्या तरच हे पुढे पुढे होणार आहे, नाहीतर माझ्या पुरतंच जर मी ठेवलं तर पुढे होणार नाही.